रस्त्यावर व्यवसाय करणाऱ्याकडून महानगरपालिका ठराविक वसुली सोबतच या कराची वसुली करणारे ठेकेदार दुपटीने कर आकारत असल्याची कैफियत भाजी विक्रेत्यांनी महानगरपालिका उपायुक्त भालचंद्र बेहरे यांच्याकडे मांडली आहे.
रस्त्यावर व्यवसाय करणाऱ्यांकडून महापालिका ठराविक कराची वसुली करते. या कराची वसुली करणारा ठेकेदार दुपटीनं कर आकारत असल्याचे महापालिका उपायुक्त भालचंद्र बेहरे यांनी भाजी विक्रेत्यांशी संवाद साधल्यावर त्यांना लक्षात आले. त्या संदर्भात काही विक्रेत्यांनी कैफियत मांडली. या तक्रारीनंतर संबंधित ठेकेदाराला तंबी देऊन वसुलीत सुधारणा करण्यास सांगितले. यावेळी नगरसेवक किशोर डागवाले, संजय झिंजे व नागरिक उपस्थित होते. शहरातील रस्त्यांवर बसणाऱ्या भाजी विक्रेत्यांकडून ठेकेदार दुपटीनं कर वसुली करत असल्याच्या तक्रारी येत होत्या. हा प्रकार थांबवावा अशी मागणी यावेळी भाजी विक्रेत्यांनी केली होती. बेहरे यांनी विक्रेत्यांशी भेटून संवाद साधला. त्यात अनेक गंभीर बाबी पुढे आल्या. दुष्काळामुळे पिके नाहीत, भाजीपाला महाग होत चाललाय, त्यातून जेमतेम उत्पादन मिळते, त्यात ठेकेदार दुपटीनं कर वसुली करत आहेत. हा प्रकार थांबला नाही तर आंदोलन करू असा इशारा यावेळी विक्रेत्यांनी दिला. जीवन न्यूज, अहमदनगर.